चालून चालून भूक लागली म्हणून आज रोज केळाचं खातोया. ते केळाचं नसते का ते उपवासाचं, ते खायला लागलो. घेतलं इथं बेकरीत बसलो या, भूक लागली. आणि तुझी काय म्हणती, डुप्लिकेट चावी तुम्हाला कोण देतं आणि कशी नेताय बघतेस. मला पण बघायचं आहे आता कशी देत नाही. मग तुला गाडी घेतली सुद्धा कळू देत नाही. मला पण निलेश रावच म्हणते, तू म्हणते ना निलेश राव टायटल येते, मी पण आता निलेश रावच होतो बघ. बाद झाली तुझी नाटकं. काय टायटल टाकतेस आणि काय करतेस. आतापर्यंत गप्प बसत आलो, पण आता नाही, इथून पुढं नाही. कळलं का? तुझ्या अंगात एवढी घमेंडी तर कुठनं आली आहे तुझ्या? हा, एवढी घमेंडीपणात बोलतीयस, तुला जरा मापात राहायला शिक की जरा. तुझा दोन दिवसातच तुझा कार्यक्रम करतो, येताना त्या तयारीतच येतो. बाद झाली तुझी नाटकं आता. हाल लावलं, हाल तो आमच्या जीवाचं हाल लावलं. तुझी हवाच सोडतो, सोडत नाही. तुझ्या जी हवा भरली आहे ना, मी लय मोठी आणि मी सगळ्यात, मी कोणालाच भेट नाही, की तुझी हवा एकदमच भासणारी घालवून टाकतो. माणसाची मर्यादा असते, खपवून घ्यायची पण मर्यादा असते. अगं तुला माहेरात सुद्धा किंमत नाही, माहेरातली माणसं सुद्धा तुला इज्जतीत बोलत नाही, ती किंमत देत नाही ती. रक्षाबंधनला गेली तर लगेच दहा मिनिटं सुद्धा थांबली नाही, पळ काढला त्यातनं. का तर तर तुला खवळली ना, तू चुकी तुला आईबापाने समजून दिली ना. आईबापावरच तू खरं बोललं का तुझं अंग मस्त खालते ना. बुलट माझे माझ्या नावावर आहे, मग मीच तिच्या हे करतो. झाली असेल बॅटरी बाद, नाही तर बॅटरी जर चांगली असली अतिउत्तम झालं. मग कशी येते, फक्त मला चावी बनवू दे, नाही तुला काही इसक्यात तुला फेकून देणार तिकडं. आणि तुझ्या देखत बडबड बडबड बड करत जाय ना. मला पण निलेश राव म्हणते ती बाद झाली तुझी मर्यादा आता संपली.
आजपर्यंत जाऊ द्या कुठं तमाशा, जाऊ द्या कुठं तमाशा, आपलीच आहे ती सगळी. आज सुधरल उद्या सुधरल म्हणून शांत बसलो, पण तो काय सुधाराया मापाची नाही. आज हसत असली ना, उद्या तुला रडवणार नक्कीच. घरी आल्यानंतर लई मोठा स्फोट होणार, एवढं लक्षात ठेव. तो फक्त अडवून दाखव. असं नाही की मी गुपचीप नेईल तुझ्यापासून बुलट, तुझ्या देखत तू आडवी आली का तुला आता ढकलून आणि दोघं दोघं अजून. तुला वाटत असेल मी जाडी, मी ऐकत नाही ह्याच्या बायकोला, हे काय करतेय, पण काय तुला काही इतक्यात कुच्यात फेकून देणार. निलेश रावचं आठवणच करून देतोय. बस आता. ओ अजून दहाच द्या हो. ओ भैया अजून दस का देऊ? एक केळे का? भूक लागली लय काढून काढून, म्हणून म्हणलं जरा केळीचं खावा. घेतो त्यांच्याकडून. घेतलंय बघा बघा केळी. हे खाल्लं का जरा पाणी पिलं टापरून, मग जरा भूक सहन होते दिवसभर. तुला वाटत असेल बोलतो ते करून दाखवत नाही, तर आता आता ध्यानात ठेव फक्त. आज जे बोलतोय ना ते सगळं खरं असणार. घरी आले का तुझ्या पुन्हा बाड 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 करतच नेतो. आज लय टोकर हल्लंय आपलं, आपलं हे जे टळक आहे ना आज लय बी चाललंय आपलं. असा राग चालल्यानंतर तुला फक्त मला अडवायला पाहिजे. हा एका इसक्यात फेकून देणार तर तुला बघ.
नाटकं लावली माझ्यासोबत तो. माझ्या बायकोचं, पुरीचं, माझं हाल लावलं असतो. आणि लय तर नाटकं केली ना, सगळी जनावर विकून टाकतो रातोरात. मग तुला कळल काय असतंय ते. रोज एक कुठनं दूर करून काढते, मला ही घ्या, मला ती घ्या. स्कूटी बसून तू मोठी होईल, चालवा येते का तुला? मला स्कूटी घ्या, मला स्कूटी घेते. तुला देऊ दे का अजून काय? नको? बरं बरं, घे की समोसा एखादा अजून. त्यांना दिलाय समोसा तिथं. खावा म्हणलं, पोटान मरून काय करायचं आहे. ध्यानात ठेव पूजे, आज जे बोलतोय ना ते शंभर टक्के खरं असणार. घरी आल्यानंतर जाळा धूर संगच.